तर हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेच जण? बरे असाल, मजेत असाल आणि मस्त असाल. खूप दिवस झाले माझ्या व्हिडिओची तुम्ही वाट बघत असाल, पण तुम्हाला माझे व्हिडिओ काही दिसलेले नसतील, कारण की मी व्हिडिओज टाकलेले नव्हते ना, म्हणून तुम्हाला दिसले नाही. तर हा व्हिडिओ आठ दिवसाच्या नंतर म्हणा किंवा दहा दिवसाच्या नंतरचा वे आधीचा आहे. तर आम्ही आमच्या गावी गेलेलो होतो, म्हणजे माझे बाबा आहेत, म्हणजे माझे सासरे, त्यांच्या जन्मस्थानी आम्ही गेलेलो होतो. तर मी तिथला होम टूर तुम्हाला दाखवणार आहे आज. जेव्हा आम्ही आठ दिवसाच्या आधी फिरायला गेलेलो होतो तिकडे सिहोर, उज्जैन, ओंकारेश्वर, तिथून येऊन मग आम्ही बाबाच्या गावी गेलेलो होतो. इथे आमचं जुनं गा घर आहे, पण ते आता काही जुनं राहिलेलं नाही आहे. मस्त छान असं घर बनलेलं आहे, पण आमच्या हक्काचं घर तिथे आहे. तर मी तुम्हाला तिथे दाखवते. इथल्या घराची तर होम टूर दिलेली होती, जे राजनांदगावचं आहे तेवालं. आणि हा आहे बैतूलमध्ये एक आटनेर म्हणून गाव आहे, त्या गावातलं घर आहे. बघू शकतात हा हॉल आहे, बघू शकतात किती मस्त आहे. ही वॉच आहे त्या घरची मस्त. समोरचा हॉल तर बघत असा, इथून एंट्री करायची आहे आपल्याला. मस्त मस्त असा दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाच्या समोर दुकान पण आहे. दुकान पण मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. तर आधी हा बघा, इथे मस्त बसायचा एरिया आहे. मस्त सोफा वगैरे इथलं बघू शकतात किती छान आहे मस्त. या साईडला टी व्ही वगैरे लावलेली आहे. इकडे मस्त फोटो लावलेली आहे राधाकृष्णाची. आणि नवीनच घर आता बांधलेलं आहे, एक वर्ष ज जरा जरा झालेलं आहे घराला, म्हणून खूप छान असं सुंदर आहे, खूप मोठं आहे. डबल टिबल मजलीचं घर आहे तिथे पण आमचं. आणि अयांश आणि आम्ही सगळेच जण मस्ती करत होतो, तुम्ही बघू शकत आहात. आणि सगळेच जण आपापल्या जरा कामात होते, म्हणून मी म्हटलं चला ते आपल्या कामात आहेत तर आपण पण आपल्या कामाला लागूया, म्हणून मी होम टूर करायला लागलेली होती. कारण की तुम्हाला पण सगळी इन्फॉर्मेशन दिलेली पाहिजे की नाही, म्हणून म्हटलं चला आपण करून घेऊया आता. इथपर्यंत तर बघितले, हॉल झालं. हॉलच्या बाजूलाच समोर जरा गेले तर समोर किचन आहे, पण तर किचन सोडून मी तुम्हाला आता जर वर नेत आहे, वरचा फ्लोअर वगैरे मी तुम्हाला दाखवते. इथून घराच्या आतमधूनच मस्त छान अशा पायऱ्या दिलेल्या आहे. पायऱ्यांमधून एंट्री केली की बिलकुल डाव्या साईडला असं छान खूप मोठा हॉल काढलेला आहे. इथे कोणते पण फंक्शन वगैरे होऊ शकतात. आणि त्याच्यानंतर अजून वर जायच्या पायऱ्या आहेत तिथे. आणि इथे अजून त्या हॉलच्या समोरच म्हणा तिथे दोन बेडरूम आहेत. एक बेडरूम इथे आहे, हे बघू शकतात. इथेच आम्ही मस्त छान झोपलेलो होतो. आणि इथे दुसरी रूम आहे, ते पण दादा लोकांची वगैरे आहे. आणि ते सगळं काही बघून झाल्याच्यानंतर म्हटलं चला आता वर तर जात नाही, कारण की वर जायला तर माझे पाय भरपूर दु दुखतात, म्हणून मी काही वर गेलेली नाही आहे. तरी पण इकडूनच दाखवते तुम्हाला. जरी जसं इथं आहे तसंच वर अजून आहे हॉल खूप मोठा. खाली उतरली, तिकडून समोर जायचं भरपूर सारे घर म्हणजे रूम्स वगैरे आहे. मग इथून हे बघू शकतात मस्त किचन केलेलं आहे, मॉड्युलर किचन झालेलं आहे इथे करून आणि उद्घाटन पण होऊन गेलेलं आहे. किचन इथं वापरत आहेत ते. इथे देवरूम बघू शकतात, किचनच्या बाजूलाच मस्त देवरूम वगैरे आहे. त्याचं पण काम मस्त एकदम झकास टकाटक केलेलं आहे. आणि समोर समोर बघितले इथे वॉशिंग एरिया वगैरे होतं. आणि समोर जरा बघितले तर दोन्ही साईडला पार्टिशन केलेलं आहे आणि तिथे पण भरपूर सारे रूम आहेत. तिकडे काही मी गेलेली नाही, कारण की तिकडे सगळे लोक कामं करत होते जरा. म्हटलं चला आता आमचं दुकान दाखवून घेऊया. तर जसंच एंट्री करतो आपण घराच्या आधीच, म्हणजे इथून रोड आहे, हायवे आहे, त्या हायवेच्याच बाजूला आमचं घर आहे तिथेच.
मस्त तिथे सर्वात आधी दुकान काढलेलं आहे. तर इथे दुकान आहे, बघू शकतात तुम्ही. हे आमचं नाव, आमच्या दुकानाचं नाव आहे शृंगार ज्वेलर्स. आमचे हे देवरजी सांभाळतात या दुकानाला. बघा, मी अयांशला मस्त तिथे बसवून दिली आणि मस्त दुकानाच्या अंदर गेली आणि बघू शकता तिथे सगळंच काही तुम्हाला मिळते. जर तुम्ही बैतूलच्या एरियामधले असाल किंवा आटनेरचे कोणी पण माझा व्हिडिओ बघत असेल तर आमच्या दुकानामध्ये जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकतात आणि त्यांना सांगायचं की माझ्या वहिनी, मी तुमच्या वहिनीचा आम्ही व्हिडिओ बघितला तर आम्हाला डिस्काउंट पाहिजे बा म्हणून, तर ते नक्की देणार. बघू शकता इथे मस्त सोफा लावलेला आहे, मस्त दुकान असं सजावट आहे, सगळंच काही तुम्हाला आमच्या दुकानामध्ये मिळणार आहे. तर तुम्ही जाऊन नक्की व्हिजिट करा आमच्या दुकानामध्ये. बाळाची मस्ती तर कुठे पण सुरूच होऊन जाते, इथे पण मस्ती करायला लागलेलं होतं बघू बघा. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला दुकान तर झालं, सगळं घर दाखवलं, जरा तुम्हाला आमचं आटनेर पर फिरवून आणते बा म्हणून. म्हणून हो ना म्हटलं चला आज आपण मंदिरामध्ये जाऊया, कारण की मला तिथे काही कामं नव्हते ना, आम्हाला मस्त फिरायचेच कामं होते बा म्हणून. म्हणून म्हटलं चला निघूया. तेव्हाच बघा इथे अंगठ्या वगैरे पण आहे, चैन पण मिळेल, मंगळसूत्र पण बनवून मिळणार आहे, कानातले वगैरे पण आहेत, सगळं सगळं जो तुम्हाला पाहिजे ऑर्डरनुसार बनवून पण मिळते. आणि जे अवेलेबल आहे त्याच्यातलं आवडलं तर तुम्ही त्याच्यातमधले पण घेऊ शकतात. खूप छान शॉप आहे आणि तुम्ही व्हिजिट नक्की करा तिथे. म्हणून म्हटलं चला आता आपण निघूया. मस्त चप्पल वगैरे घातली आणि मस्त निघालो आम्ही आपल्या आटनेर फिरायसाठी. जरा इकडे पण हायवे आहे, इकडे पण रस्ता आहे, मस्त तुम्ही बघू शकतात. नवरोबा आणि मी आणि माझा अयश मस्त निघालो तयारी वगैरे करून मस्त कुठे मंदिरात जायसाठी. दुर्गा मातेचं मंदिर आहे, खूप छान असं बनलेलं आहे. तर म्हटलं चला तिथूनच आधी सर्वात आधी दर्शन करून घेऊया. मंदिर जरा जवळ पोहोचलो, बघा किती मोठा मंदिर आहे की नाही. हाही दोन मजली मंदिर आहे. खाली दुकानाची चाळ काढलेली आहे आणि वर मस्त छान असा मंदिर दिलेला आहे. मंदिरामध्ये वर चढतच होतो तर सर्वात आधी देवी मातेचं दर्शन झालेलं आहे. तुम्ही पण करू शकता दर्शन. आणि माझा बाळाची चुलबुल चुलबुल इथेच पण सुरू झालेली आहे आणि त्याला पाहिजे होती प्रसाद. माझ्या बाळाला खायची होती ती प्रसाद, म्हणून तो मस्त शोधत होता प्रसाद कुठे मिळेल मम्मा म्हणून. आणि भोलेबाबाचे पण दर्शन झाले, हनुमानजीचे पण दर्शन झाले. आम्हाला खूप स्वच्छ आणि क्लीन असं मंदिर होतं. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर स्वच्छ मंदिर असलं तर किती मनमोहक असं खूप चांगलं वाटते की नाही. आणि हे तसं होतं. गजानन महाराजचे पण आम्हाला दर्शन झाले, राधाकृष्णचं पण होते. एकाच मंदिरामध्ये गेलो पण सगळ्या देवांचे दर्शन झाले, नमस्कार वगैरे केलं, जे पण मनामध्ये होतं ते सगळं काही मागितलं. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता तुम्हाला डेली व्लॉग पाहायला मिळतील. जरा दहा ते पंधरा दिवस स्किपच होऊन गेला, व्हिडिओ आलेले नव्हते, कारण की माझ्या बाळाची तब्येत बरी नव्हती आणि मी पण जरा भरपूर कामामध्ये होती, म्हणून काही व्लॉग ब्लॉग वगैरे काढायला मिळालेले नाही आहे. आता हा जुना व्हिडिओ आहे तर हाच टाकून देते म्हटलं. आता याच्यानंतरपासून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. आणि हो फ्रेंड्स, जेवढे लोक व्हिडिओ बघतात तेवढे लोकांनी प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करत जा. खूप छान असा नाश्ता केलेला होता आम्ही आज. मस्त आलू बोंडे आणि कढी खाल्लेली होती आणि गाजरचा हलवा पण केलेला होता. खूप मस्त छान असं वाटत होतं. सर्व देवांना मी नमस्कार केले आणि बाहेर आली. आणि बाहेर आल्याच्यानंतर अजून एक दुसरा मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही गेलेलो होतो. जवळजवळच घराच्या बाजूला जरा दोन तीन मंदिर लागलेले आहे. म्हटलं चला सगळेच फिरून घेऊया आणि मगच घरी जाऊन येऊया.
बाहेर गेलो आणि कुठेतरी फिरलो तर खूप छान असं वाटते, काहीतरी आठवणी राहतात आपल्यासोबत. आणि आमचं जुनं गाव आहे आणि त्या गावामध्ये जाऊन एन्जॉय करणार नाही असं तर होणार नाही. आणि आणि मला तीन दीर आहेत मस्त छान, ते पण भावासारखेच राहतात एक नंबर. आणि एका धीराचं लग्न झालेलं आहे मागच्याच वर्षी, ती पण आहे मस्त छान अशी. आणि घरचे पण लोक एवढे चांगले आहेत की भरपूर जास्त एवढे जीव लावतात आम्हाला की खूप जास्त. आणि मग त्याच्यानंतर म्हटलं चला घरी जाऊया. आणि मग संध्याकाळ झाली. संध्याकाळी काय आताच मी तुम्हाला सांगितलं तर माझ्या एका धीराचं लग्न झालेलं आहे, तर तोच आहे, त्याच्याच लग्नाची कॅसेट बघत आहोत. आणि अयांशचे लाड तर नेहमी कुठेही सुरूच असतो. तर हा माझा छोटावाला दीर आहे, बघू शकतात. सगळे मिळून आम्ही थंडीमध्ये मस्त असं छान टी व्ही बघत होतो इथे. आणि आमच्या स्वयंपाकाची पण तयारी सुरू होती. इथे मस्त मेथीची भाजी तोडत होतो. आणि ज्या धीराचं इथं कॅसेट बघत होतो ते बघा हे हसत आहेत मस्त छान. तर बाय बाय.